अक्कलकोट तालुक्यातील मिरजगी येथे श्री सिद्धरामेश्वर मकर संक्रांत यात्रा निमित्ताने आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत ऑल इंडिया धनगर महासंघ दिल्ली व लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर युवा मंच या दोन्ही शाखेचे उद्घाटन मोठ्या जल्लोषात करण्यात आले. अक्कलकोट गणगापूर रस्त्यापासून मिरजगी फाटा ते गावापर्यंत धनगर समाजाचे युवा नेते भूताळी वागदरी यांच्या नेतृत्वाखाली लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह नगरसेवक मिलनदादा कल्याण शेट्टी, महिला आघाडी तालुका अध्यक्षा मधुताई महादेव निंबाळ, इंडी तालुका JDS अध्यक्ष BD Patil, तालुका अध्यक्ष गंगाधर म्हात्रे यांचंही भव्य मिरवणूक काढण्यात आली. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रसंगी धनगर समाज बांधवांना एकजुटीचा संदेश देऊन ST आरक्षणाची अंमलबजावणी कशी केली आहे याची माहिती दिली. प्रमुख उपस्थित म्हणून धनगर समाजाचे नेते महादेव निंबाळ, हवण्णा निंबाळ, सिद्धाराम निंबाळ, राजू जमादार, कल्लू गवळी, शरणप्पा पुजारी, मलकारी निंबाळ उपस्थित होते. ऑल इंडिया धनगर महासंघ दिल्ली शाखा अध्यक्ष सोमनिंग बंडेप्पा निंबाळ व उपाध्यक्ष भुताळी महादेव वागदरी यांच्या निवड करण्यात आली. लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर युवा मंच महाराष्ट्र राज्य शाखा मिरजगीचे अध्यक्ष दशरथ मलकारी निंबाळ, उपाध्यक्ष बिरू नागण्णा मैंदर्गी यांची निवड करण्यात आली.